तालुकासह राज्यातील रहिवाशांसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान अंतर्गत ग्रामविकास आणि पंचायत राज्य विभाग, महाराष्ट्र तालुक्यासह राज्यातील सर्वच ग्रामपंचायत यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात निवासी घरफाळा आणि पाणीपट्टी 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या एकूण थकबाकी रकमेवर 50% सवलत देण्याचा महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात निर्णय घेण्यात आला असून हा निर्णय तालुक्यासह राज्यातील सर्वच निवासी घरफाळा आणि पाणीपट्टी धारकांसाठी घेतला असून यामध्ये वडणगेसह राज्यातील निवासी घरफाळा आणि पाणीपट्टी थकबाकीदार आनंदात आणि नेहमीच भरतात ते लोक नाराज असे चित्र पाहावयास मिळत आहे. यामध्ये मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र राज्य शासन यांनी नेहमीच निवासी घरफाळा आणि पाणीपट्टी भरतात त्यांना या लाभापासून वंचितच ठेवले म्हणावे लागेल. यामध्ये महाराष्ट्र राज्य शासन आणि मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत यांच्या निर्णयाला काही गावांमध्ये विरोध होत असून सर्वांनाच नियम सारखाच असणे असे निवासी घरफाळा आणि पाणीबिल धारकातून बोलले जाते. यासाठी महाराष्ट्र राज्य शासन आणि मंत्रिमंडळ यांनी गोरगरीब सातत्याने नेहमीच घरफाळा आणि पाणी बिल ग्रामपंचायतीत भरतात अशा लोकांना पण त्यांचा काहीतरी लाभ द्यावा असे बोलले जाते. दरम्यान घरफाळा आणि पाणीपट्टी 100% थकीत असलेल्या 50% रकमेची सवलतीचे पावती देताना वडणगे ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी RR Bhagat, ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश ठाणेकर, संतोष नांगरे, सयाजी घोरपडे, शिवाजी देंडे, ग्रामपंचायत सदस्य महेश सावंत समवेत घरफाळा आणि पाणीपट्टी लाभधारक उपस्थित होते. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.